आपल्याला निश्चितपणे करता येईल. याच्यामध्ये रस्त्यांची कनेक्टिव्हिटी असेल, पाणी, शौचालय आणि प्रतीक्षालयाच्या सुविधा असतील, राहण्याच्या ज्या काही व्यवस्था असतील त्या जशा कशा अपग्रेड करता येतील आपल्याला, ब्रँडिंग आणि पब्लिसिटी त्या तिथली असेल, सेफ्टी आणि सिक्युरिटी असेल, अशा सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. मी गुंतवणुकीला चालना हा विषय आपल्याला सांगितलेला आहे. त्या संदर्भात मला असं वाटतं की एक डेडिकेटेड अशा प्रकारची व्यवस्था ही आपण निश्चितपणे केली पाहिजे. एक अजून महत्वाचं काम आपण सगळे लोक मिळून करतो आणि आताच्या विकासाच्या प्रक्रियेमध्ये मला असं वाटतं ते अत्यंत महत्वाचं काम आहे, ते म्हणजे प्रकल्पांसाठीचं भूसंपादन. भूसंपादन ही एक अत्यंत महत्वाची प्रक्रिया आहे आणि याच्यामध्ये ही प्रक्रिया जलद कशी करता येईल, ती पारदर्शक कशी करता येईल आणि ती अचूक कशी करता येईल या संदर्भात आपल्याला लक्ष द्यावं लागेल. अलीकडच्या काळामध्ये आपण भूसंपादनाचे मोबदले वाढवल्यामुळे त्याच्यामध्ये अनियमितता देखील वाढत आहेत. आपण अनेक ठिकाणी बघितलं की राजामुंड्री वगैरे तिकडनं आणून फळांची झाडं लावायची आणि मग त्याचं क्लेमिंग करायचं, अशा अनेक गोष्टी त्या ठिकाणी चाललेल्या आहेत. त्याच्यामुळे जिरायती बागायती जमिनींचं एक प्रकारे बायफर्केशन असेल किंवा अचूक अशा पद्धतीनं त्याचं मूल्यांकन करणं, त्याकरता टेक्नॉलॉजीचा वापर करणं, ड्रोनचा वापर करणं, सॅटेलाइट इमेजरीचा वापर करणं अलीकडच्या काळात हे फार सोपं झालं आहे. म्हणजे मी तर आता सांगितलेलं आहे की सेक्शन 15 वगैरे आपण ज्यावेळेस करतो रस्त्यांकरता, तर त्यावेळेसच त्याची कंप्लीट ड्रोन इमेजरी आपण ही काढून घेतली पाहिजे. म्हणजे एकीकडे आपल्याकडे सॅटेलाइट इमेजरी पण असेल, दुसरीकडे ड्रोन इमेजरी पण असेल आणि मग नंतरचे हे जे काही गडबडी आणि त्यातनं अनेक घोटाळे होतात ते आपल्याला दूर करता येतील. आणि हे करत असताना विभागांना देखील मी सांगितलेलं आहे की PM गतिशक्ती पोर्टल हे अत्यंत चांगलं पोर्टल आहे, याचा उपयोग हा आपण केला पाहिजे. आपण आता आपल्या लेयर्स त्या गतिशक्ती पोर्टलवर प्रत्येक विभाग क्रिएट करतोय, त्यामुळे त्याचा जर आपण उपयोग केला तर मला असं वाटतं की अतिशय ऑब्जेक्टिव्हली आपल्याला <clears throat> हे करता येतं. आणि भूसंपादनाच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आणि विभागीय आयुक्तांनी हा मंथली आढावा घेतलाच पाहिजे, कारण अनेक ठिकाणी चाललाय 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 अशा प्रकारे मला असं वाटतं कॉस्ट एस्कलेशन देखील मोठ्या प्रमाणात होतं. आणि त्यातनं एक अजून मला आपल्या लक्षात आणून द्यायचं आहे की आता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये भूसंपादन एक्सपर्ट तयार झालेले आहेत, लॉबीज तयार झालेले आहेत, दलाल तयार झालेले आहेत. ते आपलं बरोबर भूसंपादनाची सगळी प्रक्रिया ही कशी हायजॅक करता येईल याचा प्रयत्न ते करतात. यांचं नेक्सस हे आपल्याला कसं तोडता येईल, अल्टिमेटली शासनाचे पैसे हे वाचवले गेले पाहिजेत आणि ज्याला योग्य मोबदला द्यायचा आहे त्याला तो मिळाला पाहिजे, या दृष्टीनं आपण प्रयत्न केला पाहिजे. आज आपण खरं म्हणजे अनेक चांगल्या गोष्टी या ठिकाणी केलेल्या आहेत. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याने काही ना काही वेगळं केलेलं आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी नीट करण्याच्या दृष्टीनं मला असं वाटतं की आपले जे सगळे विभागीय आयुक्त आहेत, अशा 6 विभागीय आयुक्तांचे, राजेश कुमारजी, मला असं वाटतं 6 गट हे आपण या ठिकाणी तयार करू. आणि यामध्ये जो पहिला गट आहे याच्यामध्ये आपण एक विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या अध्यक्षतेखाली आपण एक गट तयार करू. या गटामध्ये आपण ज्याचा उल्लेख मगाशी केला की जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली सर्व समित्यांची यादी तयार करणे, त्यातल्या ज्या समित्या कालबाह्य झाल्या आहेत त्या रद्द करण्याची शिफारस करणे, आवश्यक समित्यांची यादी तयार करून जसं आपण सांगितलं त्यातल्या ज्या समित्यांचं एकत्रीकरण करता येईल त्याचं एकत्रीकरण करणे, त्याचा प्राधान्यक्रम ठरवणे, म्हणजे मस्ट आहे जे टाळताच येणार नाही अशा प्रकारचा त्याचा एक प्राधान्यक्रम उतरत्या क्रमानं तो ठरवणं आणि काही समित्या या उपविभागीय अधिकारी किंवा तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला करता येतील का अशा प्रकारे थोडं, कारण 200 समित्या म्हटल्यानंतर रोज एका कमिटीची मिटिंग घेतली तरी देखील ते जवळपास अशक्य अशा प्रकारचं आहे. आणि म्हणून या संदर्भात विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांनी एक अभ्यास गटाच्या माध्यमातून काम करायचं आहे. विभागीय आयुक्त अमरावती यांना एक आपण टास्क देतोय की त्यांनी त्या ठिकाणी केपीआय तयार करायचे आहेत, की परफॉर्मन्स इंडिकेटर्स तयार करायचे आहेत. सगळ्या आपले जे महसूल विभागातील अधिकारी आहेत त्यांची जी काही कामगिरी आहे त्याचं वस्तुनिष्ठ मूल्यांकन करण्याच्या दृष्टीनं एक 12 ते 15 केपीआय हे आपल्याला या ठिकाणी तयार करायचे आहेत. आणि याच्यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार आणि जिल्हास्तरीय प्राधान्यक्रम, आपल्या ज्या फ्लॅगशिप कार्यक्रम आहेत ते फ्लॅगशिप कार्यक्रम लक्षात ठेवून हे केपीआय आपण तयार करायचे आहेत. आणि त्यासोबत जिल्हाधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार या प्रत्येकाकरता स्वतंत्र केपीआय हे तयार करण्याचं काम या 2 क्रमांकाच्या ग्रुपने करायचं आहे. ग्रुप नंबर 3 आणि याच्यामध्ये त्यांना आवश्यक असेल ते त्यांनी जिल्हाधिकारी सोबत घेतलं काही हरकत नाही, ती टीम त्यांनी आपली तयार करून घ्यावी. तर आपण जो ग्रुप आहे हा ग्रुप मला असं वाटतं की विभागीय आयुक्त नागपूर यांनी बेस्ट प्रॅक्टिसेसच्या संदर्भातला ग्रुप हा तयार करायचा आहे. आता इतक्या वेगवेगळ्या गोष्टी आपले जिल्हाधिकारी करतायत, पण या सगळ्या गोष्टी त्याच जिल्ह्यात राहिल्या तर त्याचा काही फायदा नाही आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्याचं संकलन करणं, त्याचं परीक्षण करणं आणि मग त्यातल्या कुठल्या स्केलेबल आहेत या संदर्भात त्याचा निर्णय करणं, त्याची कार्यपद्धती तयार करणं, त्याचं डॉक्युमेंटेशन करणं आणि एक प्रकारे या सगळ्या गोष्टीचं स्टँडर्डायझेशन करून आणि मग त्याला राज्यस्तरावर न्यायचं. अशा प्रकारे जसं आपल्याकडे आता 36 वेगवेगळ्या प्रकारचे प्रेझेंटेशन झाले, या 36 प्रेझेंटेशन मधल्या कुठल्या गोष्टी आपल्याला सगळ्या महाराष्ट्रात करण्यासारख्या आहेत त्या संदर्भातलं स्टँडर्डायझेशन करणं आणि ते ठरवणं हे काम हा जो बेस्ट प्रॅक्टिसेसचा ग्रुप आहे हा ग्रुप या ठिकाणी करेल.
विभागीय आयुक्त पुणे यांनी ईज ऑफ लिव्हिंगच्या संदर्भात या ठिकाणी एक यांचा 4 नंबरचा ग्रुप काम करेल, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या नागरिकांच्या अडचणी समजून घेऊन त्याच्यावर आपल्याला काय उपाययोजना करता येईल, आपल्या इनएफिशियन्सीज कुठे आहेत, त्या इनएफिशियन्सीज मॅप करून त्या आपल्याला दूर कशा करता येतील याचा प्रयत्न करणे आणि महसुली कायदे, नियम आणि प्रक्रियेत जे काही आवश्यक बदल आहेत, कारण आपल्याला ज्यावेळेस इनएफिशियन्सीज दूर करायच्या असतील तर अनेक वेळा वर्षानुवर्षाच्या पद्धती आहेत, त्यातल्या अनेक पद्धती महाराष्ट्र आपलं जे मॅन्युअल आहे त्या मॅन्युअल मुळे त्या पद्धती पडलेल्या आहेत. तर अशा प्रकारच्या ज्या काही पद्धती आहेत गतिमानता आणण्याकरता त्या बदलण्याच्या संदर्भातल्या शिफारसी त्यांनी करायच्या आहेत. आणि यासोबत ज्या अर्धन्यायिक प्राधिकारी आहेत त्यांच्या कार्यपद्धतीत काय बदल करता येईल याही संदर्भातल्या शिफारसी या ईज ऑफ लिव्हिंगचा जो ग्रुप आहे याच्यामध्ये विभागीय आयुक्त पुणे यांनी या ठिकाणी करायचं आहे. एक पाचवा ग्रुप आपण विभागीय आयुक्त कोकण यांच्या अध्यक्षतेखाली करतोय, ज्याच्यामध्ये त्यांनी डीपीसीला अधिक परिणामकारक कसं बनवता येईल, डीपीसी मधल्या ज्या काही तरतुदी आहेत त्याचा प्रभावी पद्धतीने वापर आपल्याला कसा करता येईल, त्याच्यात परिणामकारकता आपल्याला कशी आणता येईल, वेळेवर निधीचं वितरण आपल्याला माहिती आहे, आता आम्ही देखील सगळे त्याचाच भाग आहोत, त्यामुळे शेवटच्या काळामध्ये 100% खर्च केला आहे याकरता जी कसरत आपल्याला करावी लागते त्याच्याऐवजी आपल्याला अधिक चांगल्या प्रकारे ते कसं करता येईल हा एक प्रयत्न आपल्याला त्या निमित्ताने करायचा आहे. आणि या निमित्ताने प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकरता मॉडेल SOP या कशा तयार करता येतील हे काम या पाचव्या ग्रुपने आपल्याला करायचं आहे. आणि एक सहावी जी आहे ती विभागीय आयुक्त नाशिक यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी असेल त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाची रचना याचा अभ्यास करायचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे की मुळातच सगळी रचना आपली ब्रिटिशकालीन अशा प्रकारची रचना आहे, त्यामुळे जमीन महसूल कायदा असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील या संदर्भात मोठ्या प्रमाणात आपण ब्रिटिश सरकारने त्या काळामध्ये त्यांना जे अपेक्षित होतं तशा प्रकारची व्यवस्था उभी केली होती. आता त्यातल्या समजा कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भातल्या काही गोष्टींची आज गरज नसेल तर त्या गोष्टी आपल्याला कमी अधिक कशा करता येतील याचा विचार आपल्याला करावा लागेल. जिल्हा प्रशासक म्हणून जी काही आपली जबाबदारी आहे ती पार पाडताना आपल्याला काय करता येतील, प्रकल्प आणि योजना राबवताना त्या ठिकाणी अधिक इफेक्टिव्हली आपल्याला काम कसं करता येईल, ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर आणि कॅपॅसिटी बिल्डिंग या दोन गोष्टींच्या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयाची जी काही रचना आहे त्या रचनेमध्ये आपल्याला काय अंतर्भूत करता येईल याचा प्रयत्न करावा लागेल. भरती प्रक्रिया ज्या आहेत त्याच्यामध्ये अधिक सुटसुटीत आणि त्याच्या नियमांमध्ये काय सुधारणा आपल्याला करता येईल. अर्थातच सगळ्यात महत्वाचं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर, जसं आपण AIचा वापर केला, तर AI हे इतक्या वेगानं सगळ्या पद्धती आज बदलते आहे. म्हणजे अनेक वेळा मी असं म्हणतो की आपला सगळा रेकॉर्ड एकदा ब्लॉकचेन पद्धतीमध्ये जर आपण त्या ठिकाणी ठेवला तर फक्त लिगसी इश्यूज आपल्याकडे वाचतील, नवीन इश्यूज उरणार नाहीत. म्हणजे आपल्या सुनावणीच्या संदर्भातले नवीन इश्यू हे 25% राहतील, बाकी लिगसी इश्यू संपवले तर हे जे काही आपल्याला टेक्नॉलॉजीमुळे अनेक वेळा हे खरंच आहे की आपला जो महसूल विभाग आहे हा वन स्टॉप शॉप आहे. म्हणजे सरकारला प्रत्येक गोष्टीकरता सोल्युशन म्हणून महसूल विभागच दिसतो. आणि मग अनेक वेळा महसूल विभागात सांगितलं तर आम्ही काय काय करायचं, ते काय काय करायचं या प्रश्नाचं उत्तर टेक्नॉलॉजी देऊ शकते. त्यामुळे टेक्नॉलॉजी अशी आहे की हे काय काय करायचं जे बर्डन आहे हे बर्डन आपलं पूर्णपणे त्या ठिकाणी करू शकतं. आणि यासोबत या विभागामध्ये अधिकारांचं विकेंद्रीकरण अजून नवीन पद्धतीनं काय केलं पाहिजे अशा प्रकारचा सगळा जो काही अभ्यास आहे हा सहावा ग्रुप जो आहे विभागीय आयुक्त नाशिक यांचा हा ग्रुप या ठिकाणी करेल. यासोबत ईज ऑफ लिव्हिंग करता आपण एक ग्रुप तर तयार केलाच आहे, पण तरी देखील प्रत्येक विभागीय आयुक्तांची ही जी टीम आहे या टीमने किमान 2 पीपल सेंट्रिक सेवा ज्या आहेत कुठल्याही 2 त्यांनी घ्यायच्या. पीपल म्हणजे जे लोक आपल्याकडे येतात असं नागरिक केंद्रित सेवा, या 2 सेवा म्हणजे जात उत्पन्न प्रमाणपत्र असेल, जात प्रमाणपत्र असेल, अशा ज्या काही अगदी पीपल सेंट्रिक आहेत याच्यामध्ये ईज ऑफ लिव्हिंग आणण्याकरता आपल्याला काय करता येईल अशा 2-2 म्हणजे 12 पब्लिक सेंट्रिक सेवांच्या संदर्भात ईज ऑफ लिव्हिंग आणण्याच्या संदर्भात या प्रत्येक ग्रुपने 2-2 याच्यावर काम करावं अशा प्रकारची माझी विनंती असेल, ज्यातनं आपली कार्यक्षमताही वाढवायची आहे, नागरिकांचं समाधान देखील आपल्याला वाढवायचं आहे. आणि याकरता आपला मंत्र हा MSDA हा आपला मंत्र आहे, म्हणजे मिनिमाइज, नागरिकांकडनं मागवायची कागदपत्रे कमीत कमी करणे, स्टँडर्डाइज, कार्यपद्धती ही सगळीकडे सारखी असणे, डिजिटाइज म्हणजे मंजूर प्रक्रिया ही कंप्लीट डिजिटल फॉर्मॅटमध्ये असणे, आणि ऑटोमाइज, अर्ज प्रक्रियेपासनं उत्तर मिळेपर्यंत म्हणजे त्याचं समाधान होतपर्यंत सगळ्या प्रक्रियेचं ऑटोमेशन करणं, अशा प्रकारे MSDA पद्धतीने हा मंत्र घेऊन आपल्याला हे काम जे आहे हे पूर्ण करायचं आहे. मला असं वाटतं की या संदर्भात आपल्याला आवश्यक तसे उपगट हे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी यांना घेऊन आपल्याला त्या ठिकाणी करता येतील. आणि या संदर्भात आपला जो सगळा अहवाल आहे हा अप्पर मुख्य सचिव यांच्याकडे 30 जून पर्यंत या समित्यांनी सोपवायचा. मला असं वाटतं ही सफिशियंट टाइम पिरियड आहे, कारण यातली कुठलीच गोष्ट खूप रिइन्व्हेंट करायची नाही आहे, तर ती रिइमॅजिन करायची आहे. त्याच्यामुळे रिइन्व्हेंट करायला वेळ लागतो, रिइमॅजिन करायला वेळ लागत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की 30 जून पर्यंत आपल्याला या ठिकाणी हे सगळं करायचं आहे. आणि मग जुलैच्या पहिल्या आठवड्यात आपण, मला असं वाटतं की आपण पुन्हा एकदा सगळे बसू, त्यात हे सहाही अहवाल आपण त्याच्यावर चर्चा करू आणि या शिफारसी आपल्याला 15 ऑगस्टपासून लागू करता येतील अशा प्रकारचा एक रिव्हर्स टाइम टेबल हा आपले जे अप्पर मुख्य सचिव आहेत हे तयार करून सगळ्यांना त्या ठिकाणी देतील, जेणेकरून 15 ऑगस्ट नंतर ही जी काही एक सगळी नवीन पद्धती आहे ही पद्धती आपल्याला बघता येईल. शेवटी या सगळ्या आपल्या कार्यामध्ये गुणवत्ता ही अत्यंत महत्वाची आहे आणि गुणवत्तेचं मूल्यमापन हे मला असं वाटतं हे अत्यंत महत्वाचं आहे. गुणवत्तेवर आपला सर्वांचाच विश्वास आहे आणि म्हणून परफॉर्मन्स इंटेग्रिटी असेल, सिटीजन फोकस असेल, इकॉनॉमिक ग्रोथ आणि एम्प्लॉयमेंट जनरेशन असेल, या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की याच्या आधारावर आपल्याला तुमच्या गुणवत्तेचं मूल्यमापन हे पुढच्या काळात कसं करता येईल या संदर्भात निश्चितपणे आपल्याला प्रयत्न करता येईल. आणि बावनकुळे साहेबांनी सांगितलं की काम करताना बोनाफाईड मिस्टेक होतात, त्याकरता 100% प्रोटेक्शन हे आपण त्या ठिकाणी देऊ. कारण मला असं वाटतं की जो कामच करत नाही तो चुकाही करत नाही, जो काम करतो तो चुका करतो, त्यामुळे त्या चुकांना निश्चितपणे आपण प्रोटेक्शन देऊ. पण हेही तेवढंच खरं आहे की जाणीवपूर्वक मॅलाफाईड इंटेन्शननी जर काही गोष्टी होत असतील तर मला असं वाटतं की त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यावं लागेल. आपण आपल्यापैकी अनेकांनी 2014 ते 19 देखील माझी कार्यपद्धती बघितलेली आहे. या कार्यपद्धतीमध्ये आपण मेरिटला जास्तीत जास्त त्या ठिकाणी प्रिफरन्स देतो. असं आहे की या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये शिफारसींनाही महत्व आहेच आणि शिफारसींना महत्व दिलं नाही तर या खुर्चीवर आम्ही बसूच शकणार नाही. पण शिफारसींना किती महत्व द्यायचं आणि मेरिटला किती महत्व द्यायचं याचा बॅलन्स हा यापूर्वी मी राखलेला आहे आणि पुढेही मला राखायचा. अशी परिस्थिती हे आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार नाही, हा विश्वास या निमित्ताने मला खरं म्हणजे आपल्याला निश्चितपणे द्यायचा आहे. मला असं वाटतं की सामान्य माणसाला 7/12, 8 फेरफार, जमीन मोजणी प्रक्रिया, जमीन विभाजन, इनाम जमिनी या सगळ्या गोष्टींचं काही फार पुरेसं ज्ञान नसतं. त्यामुळे या संदर्भात लोकांना शिक्षित करण्याकरता माझी सूचना अशी असेल की आपलं एक चॅनल हे महसूल विभागाचं आपण आपल्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काढलं पाहिजे आणि या प्लॅटफॉर्म्सवर छोटे व्हिडिओ म्हणजे 8 म्हणजे काय, 7/12 म्हणजे काय, फेरफार म्हणजे काय. अलीकडच्या काळामध्ये 45 सेकंदाचे, 60 सेकंदाचे जे व्हिडिओज होतात, ज्याला शॉर्ट्स म्हणतात, ते तशा प्रकारचे व्हिडिओज हे जर आपण आपल्या चॅनलवर, आणि काही फार कोणाला आपल्याला कलाकारांची आवश्यकता नाही, आपल्यामध्येच इतके कलाकार आहेत, म्हणजे कलावंत, कलाकार म्हणजे कलावंत आहेत, तर त्यांनीच त्या ठिकाणी जर सोप्या शब्दात समजावून सांगितलं तर त्याचा खूप, आज बघा गुंतवणूक जी होते, तर अलीकडच्या काळामध्ये गुंतवणुकीचे खूप मोठ्या प्रमाणात व्हिडिओज उपलब्ध आहेत. लोक खूप पाहतात ते आणि त्यातनं लोकांना खूप ज्ञान मिळतं. लोक खूप मोठ्या प्रमाणात या गोष्टीचं कन्झम्पशन करतात. तर मला असं वाटतं की तोही विचार आपण या निमित्ताने जो आहे तो केला पाहिजे. आणि आपल्या या सगळ्या गोष्टी प्रभावीपणे लोकांपर्यंत कुठल्या माध्यमातून पोहोचतील, शेतकऱ्यांपर्यंत, सामान्य माणसापर्यंत कशा पोहोचतील, याचा आपण प्रयत्न जो आहे हा प्रयत्न निश्चितपणे केला पाहिजे. या निमित्ताने तंत्रज्ञानाचा वापर जो आहे याच्याबद्दल मी यापूर्वी देखील बोललो, पण मला असं वाटतं की आता now is a time की ज्यावेळी पुढची 5 वर्ष ही तंत्रज्ञानाचीच आहे. म्हणजे जो तंत्रज्ञान नाकारेल, मला असं वाटतं की जो काही वेळ आहे तो त्या व्यक्तीला नाकारेल. त्याच्यामुळे आपल्याला तंत्रज्ञान स्वीकारणं हे खूप महत्वाचं आहे. तर अधिकाधिक तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येईल या दृष्टीनं जे काही वेगवेगळे अशा प्रकारच्या तंत्रज्ञान आधारित बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत, तर जो आपण विभागीय आयुक्तांचा एक ग्रुप जो तयार केलेला आहे, त्यांनी देखील याचा विचार करून तंत्रज्ञानावर आधारित ज्या बेस्ट प्रॅक्टिसेस आहेत त्याचंही स्टँडर्डायझेशन आपल्याला कसं करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. AI, blockchain वगैरे या सगळ्या तंत्रज्ञानाचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आणि यासोबत मला असं वाटतं की काही प्रॉब्लेम स्टेटमेंट्स करता महसूल विभागाने एखादी हॅकॅथॉन करावी आणि या हॅकॅथॉनच्या माध्यमातून इतके सुंदर अशा प्रकारचे त्याच्यामध्ये आपल्याला नवीन सोल्युशन्स मिळतात. तर त्याही संदर्भात मला असं वाटतं की काही कामं जी आहेत ही जर आपण सगळ्यांनी केली तर त्याचा फायदा होऊ शकतो. शेवटी मी एकच गोष्ट सांगेल की अतिशय क्षमता आपल्या या संपूर्ण विभागामध्ये आहे. क्षमता किती असली तरी त्याच्या संदर्भात एक पॉझिटिव्हिटी असणं हे गरजेचं आहे. अल्टिमेटली आपण सगळे लोक हे जनतेचे सेवक आहोत, आपण कोणीही जनतेचे मालक नाही. त्यामुळे जनतेचे सेवक म्हणून जनतेला अधिकाधिक सेवा काय देता येईल अशा प्रकारचा एक पॉझिटिव्ह अप्रोच ठेवणं. म्हणजे खूपदा मला दोन्ही प्रकारचे अधिकारी पाहायला मिळतात. काही अधिकारी हे इतके पीपल सेंट्रिक असतात की त्या अधिकाऱ्याची बदली झाली तर लोक आमच्याकडे निवेदन घेऊन येतात की अजून वर्षभर यांना राहू द्या. आणि काही अधिकाऱ्यांबद्दल ते माणूसघाणी असतात, त्यांना लोकच चालत नाही, लोकांशी संबंधच ठेवत नाही. अल्टिमेटली महसूल विभाग हा एक असा विभाग आहे की हा लोकाभिमुख अशा प्रकारचा विभाग आहे. त्यामुळे जनतेशी संबंध ठेवणं ही आपली प्रायमरी ड्युटी आहे. जसं आम्ही लोक आहोत, आम्ही जनतेशी संबंध ज्या दिवशी ठेवणं सोडून देऊ त्या दिवशी विधानसभेत तर निवडून नाही येणार, त्या दिवशी विधान परिषदेत कदाचित आम्ही येऊ शकू पण सभेत येऊ शकणार नाही. आमचं प्राईम कामच हे आहे. त्यामुळे ॲस्पिरेशन्स आणि लोकांचं मॅनेजमेंट हे आमचं महत्वाचं काम आहे. तसंच महसूल विभाग एक असा विभाग आहे की ज्याला हे सगळं मॅनेजमेंट करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड हा आपल्याला ठेवता येतो. शेवटी कुठल्याही गोष्टीमध्ये लोक जे हुशार असतात ते आपल्या हुशारीचा कसा उपयोग करतात हे महत्वाचं असतं. ते जर आपण चांगल्या कामाकरता केली तर लोक आपलं नाव जन्मभर घेतात. अनेक अधिकाऱ्यांचं नाव <clears throat> आमच्या 1960 साली हे कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, आणि 90 साली ते कलेक्टर आले होते आणि त्यांनी केलं होतं, अशा प्रकारचं नाव लोक घेतात. आणि नाहीतर अनेक वेळा निगेटिव्ह गोष्टी देखील आपल्याला, म्हणजे आपल्यापैकी अनेकांनी ऐकली असेल तरी देखील एक कथा मी शेवटी आपल्याला सांगतो. आणि ॲटिट्यूडनी किंवा आपली हुशारी जर योग्य प्रकारे वापरली नाही तर काय होतं, तर एकदा राजाकडे काही व्यापारी गेले आणि ते राजाला म्हणाले की महाराज, तुमच्या साळ्याला तुम्ही कोतवाल बनवून ठेवलेला आहे आणि हा तुमचा साळा आम्हाला फार त्रास देतो, खूप वसुली करतो, खूप आम्हाला त्या ठिकाणी खंडणी मागतो, त्यामुळे तुम्ही काही करा, आम्हाला याच्या जाचातनं सोडवा. राजा चांगला होता. राजाने त्या ठिकाणी विचार केला, आता साळा आहे, याला काढूनच टाकलं तर बायको त्या ठिकाणी नाराज आणि काढलं नाही तर जनतेमध्ये खूप वाईट चाललेलं आहे. मग त्यांनी एक आयडिया केली आणि त्यांनी ते आपल्या साळ्याला बोलवून सांगितलं की एक फार महत्वाचं काम तुला द्यायचं आहे. म्हणाला, काय काम द्यायचं महाराज? म्हणाला, काय झालंय की आपल्याला जरा समुद्रावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही समुद्रात बसायचं समुद्रावर आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत लाटा मोजायच्या आणि त्या लाटांचं कॅल्क्युलेशन करून संध्याकाळी मला आणून द्यायचं की किती लाटा आल्या, किती लाटा त्या ठिकाणी गेल्या, किती लाटा फ्लॅट झाल्या वगैरे. तो म्हणाला, काय हरकत नाही, फार चांगलं काम तुम्ही मला दिलं, मी आपला फार आभारी आहे. एक महिनाभर गेला आणि पुन्हा सगळे व्यापारी राजाकडे आले आणि म्हणाले, हो साहेब, तुम्ही काय काम त्यांना दिलं, तो इतका त्रास आम्हाला देतो, इतकी खंडणी आमच्याकडनं त्या ठिकाणी मागतो. अरे म्हणाला, आता त्याला लाटा मोजण्याचं काम मी दिलं, आता याच्यापेक्षा वेगळं काम काय देऊ, आता काय त्रास आहे तुम्हाला? म्हणाला, नाही, त्या ठिकाणी तो बसतो, जसं आमचं जहाज आलं आम्हाला थांबवतो, थांबा, तुम्ही लाटा मोजण्याच्या कामामध्ये त्या ठिकाणी दखल देता आहे, या माझ्या लाटा तुमच्या जहाजामुळे त्या ठिकाणी नष्ट होत आहेत, सरकारी कामामध्ये तुम्ही हस्तक्षेप करताय, त्याच्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी हस्तक्षेप करता येणार नाही. आणि मग त्या ठिकाणी आम्हाला खंडणी मागतो आणि आमचे जहाज त्या ठिकाणी आतमध्ये येतात. त्यामुळे शेवटी हुशारी कुठे वापरायची हा देखील एक महत्वाचा विषय असतो. मला असं वाटतं की या विभागात काम करणाऱ्या सगळ्या लोकांजवळ प्रचंड लोकाभिमुखता आहे, प्रचंड हुशारी आहे. ती जर पॉझिटिव्हली वापरली तर we can make our mark. लोक आपल्याला आपली बदली झाल्यानंतर देखील लक्षात ठेवतात. आणि अनेक मी या सभागृहात बसलेले, मी नावं घेत नाही पण 10 नावं मी अशी घेऊ शकतो की ज्यांच्याबद्दल लोक मला सांगतात की आमच्या जिल्ह्यात हा द्या, यांनी या जिल्ह्यात इतकं चांगलं काम केलं, त्यांनी ही चांगली योजना राबवली, किंवा आमच्या जिल्ह्यात याला काढू नका. मला ज्यावेळेस मी असं ऐकतो त्यावेळेस मनापासून आनंद होतो की ज्या कारणाकरता आपण या शासकीय सेवेमध्ये आलो, ते जे आपली मूल्य आहेत, ते जे आपली ध्येय आहेत, ते आपण पूर्ण करतो आहोत. आणि म्हणून हे मूल्य आणि ही ध्येय पूर्ण करण्याकरता मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि जुलैला पुन्हा एकदा आपण जेव्हा भेटू त्यावेळेस अधिक रचनात्मक, अधिक गुणात्मक अशा प्रकारचं काम आपलं झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री महोदय. खरं तर आज मला एवढंच वाटतं की
त्यावेळेस अधिक रचनात्मक, अधिक गुणात्मक अशा प्रकारचं काम आपलं झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री महोदय. खरं तर आज मला एवढंच वाटतं की
त्यावेळेस अधिक रचनात्मक, अधिक गुणात्मक अशा प्रकारचं काम आपलं झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री महोदय. खरं तर आज मला एवढंच वाटतं की
त्यावेळेस अधिक रचनात्मक, अधिक गुणात्मक अशा प्रकारचं काम आपलं झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री महोदय. खरं तर आज मला एवढंच वाटतं की
त्यावेळेस अधिक रचनात्मक, अधिक गुणात्मक अशा प्रकारचं काम आपलं झालं असेल अशी अपेक्षा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद आदरणीय मुख्यमंत्री महोदय. खरं तर आज.